थकल्यासारखं वाटतंय, अशक्तपणा आलाय? व्हिटामीन B-12 साठी खा हे पदार्थ. व्हिटामीन B-12 एक व्हिटॅमिन्सचा समूह आहे, जो शरीरातील कार्य सुरळीत करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतो. यामुळे रक्तातील पेशी वाढतात. रक्ताची कमतरता पूर्ण करण्यासाठी B-12 हा एक मुख्य घटक आहे. शरीरात व्हिटॅमिन B-12ची कमतरता भासल्यास थकवा येणं, चक्कर येणं अशा समस्या उद्भवू शकतात. श्वास घ्यायला त्रास होतो. इतकंच नाही तर हात पाय सुन्न होणं, हात पायांमध्ये झिणझिण्या येणं असा त्रास उद्भवतो. जे लोक मांसाहार करत नाही त्यांच्या शरीराला व्हिटॅमिन्सची कमतरता असते <coughs> असा अनेकांचा समज असतो. काही शाकाहारी पदार्थ आणि आयुर्वेदिक पद्धतींचा आहारात समावेश करून तुम्ही शरीरातील व्हिटॅमिन्सची कमतरता भरून काढू शकता. आयुर्वेदात संतुलित आहाराचे खास महत्त्व असते. यात वेगवेगळ्या प्रकारच्या मोसमी भाज्या आणि खाद्यपदार्थांचा समावेश असतो. अन्नधान्य, भाज्या, फळं, बिया आणि डेअरी उत्पादनांचा आहारात समावेश करा. लहान सहान गोष्टींकडे लक्ष द्या, जसं की बसून जेवण करणं, अन्न व्यवस्थित चावून खाणं, जेवताना इतरत्र लक्ष न देणं. यामुळे अन्नातील पोषक तत्व अधिकाधिक प्रमाणात मिळतात. Number 1, vitamin D. तर सकाळी कोवळ्या उन्हात जाऊन तुम्ही व्हिटॅमिन डी मिळवू शकता. यामुळे कॅल्शियमचे चयापचन वाढते. B-12चा थेट संबंध नसला तरी सूर्यप्रकाशाने शरीर ओव्हरऑल निरोगी राहते. आजारांपासूनही बचाव होतो. <coughs> व्हिटामीन B-12 वाढवण्यासाठी काय खायचे? तर चला मग, नंबर 1, बीटात व्हिटॅमिन्स, मिनरल्स, आयर्न, कॅल्शियम यांसारखे पोषक तत्व असतात. ही भाजी व्हिटॅमिन B-12चा उत्तम स्रोत आहे. बीट तुम्ही सॅलडच्या स्वरूपात किंवा कच्चेही खाऊ शकता. नंबर 2, बटाटा. बटाटा हा रोजच्या स्वयंपाकात वापरला जातोच. बटाटा व्हिटॅमिन B-12साठी एक उत्तम उपाय आहे. यात स्टार्च मोठ्या प्रमाणात असते. यात पोटॅशियम, सोडियम आणि व्हिटॅमिन B-12 तसेच व्हिटॅमिन एचा एक चांगला स्रोत आहे. म्हणून बटाटाही आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे.
नंबर 3, सफरचंद. सफरचंदात अँटीऑक्सिडंट्स, फ्लेवोनाइड्स आणि फायबर्स मोठ्या प्रमाणात असते. यात B-12चे प्रमाण जास्त असते. सफरचंदात पॉलिफेनॉल्स सारखे इतर महत्त्वाचे घटक असतात. हे एक अँटीऑक्सिडंटच्या स्वरूपात काम करते. Number 4, blueberry. ब्लूबेरीमध्ये व्हिटामीन B-12 मोठ्या प्रमाणात असते. ब्लूबेरीमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे त्वचा आणि हृदयाच्या आरोग्यासाठी उत्तम मानले जाते. ब्लूबेरीमुळे वजन कमी होण्यास मदत होते आणि पचनशक्ती वाढते. ताणतणाव आणि डायबिटीजपासूनही बचाव होतो. संत्र्यात नॅचरली व्हिटामीन B-12 असते. याशिवाय संत्र्यात बीटा कॅरोटीन, कॅल्शियम असते, जे शरीरासाठी आवश्यक असते. याशिवाय तुम्ही मशरूम, सोयाबीन, कडधान्ये, पालेभाज्या या पदार्थांचाही तुम्ही आहारात समावेश करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.